श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बघा, गुरुपुष्यामृत योग जो आहे तो महत्त्वाचा का मानला जातो? या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करताय किंवा आराधना करताय तर ते फलदायी आणि लाभदायी मानलं जातं. तसेच माता लक्ष्मीबरोबर जर तुम्ही कुलदेवीच्या जर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बघा, गुरुपुष्यामृत योग जो आहे तो महत्त्वाचा का मानला जातो? कारण या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करताय, आराधना करताय तर हे फलदायी आणि लाभदायी मानलं जातं. तसंच हाती घेतलेलं कोणतंही काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीबरोबरच कुलदेवीचे जर उपासना केली, आराधना केली किंवा पूजा वगैरे केली तर हे देखील या दिवशी उत्तम मानलं जातं. बघा, या दिवशी तुम्ही महालक्ष्मी अष्टक जे आहे ते वाचू शकता किंवा ऐकू शकता किंवा कुलदेवतेच्या मंत्राचा जो आहे तो तुम्ही मनोभावे जप देखील करू शकता. आता या दिवशी खरेदी केलेली तर उत्तम मानली जाते. सोने खरेदी असू द्या, घर खरेदी असू द्या, गाडी खरेदी असू द्या, त्या दिवशी जर तुम्ही या गोष्टी करताय तर अतिउत्तम त्या मानल्या जातात. श्री स्वामी समर्थ.